या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. राज्य उत्पादन शुल्क विभाग यांनी केलेल्या धडक कारवाईत हातभट्टी दारू निर्मिती केंद्रावर केलेल्या कारवाईत रुपये एकोणीस लाख सदतीस हजार चारशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची राजेश देशमुख, प्रसाद सुर्वे, संचालक सागर धोमकर, विभागीय उपायुक्त पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार व श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, जयंत पाटील, प्रभारी उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अविभाग सोलापूर यांच्या कार्यालयास मिळालेल्या खात्रीलायक गुप्त बातमीनुसार पहाटेच्या सुमारास दहिटणे ते बक्षी हिप्परगा रोडवर दहिटणे हद्दीत सोलापूर या ठिकाणी सापळा लावून अवैधरित्या मळीची वाहतूक करणारे एक बोलेरो पिकअप चारचाकी वाहन क्रमांक एम एच तेरा डी क्यू एकोणसत्तर दहा हे मळीसह जप्त करून सदर कारवाईत अवैध हातभट्टी दारू तयार करण्याकरता वापरण्यात येणारी चार पूर्णांक चारशे ऐंशी मेट्रिक टन अवैध मळी जप्त करण्यात आली. या कारवाईत एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपये किमतींची मळी, आठ लाख किमतींचं चारचाकी वाहन असा एकूण आठ लाख एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपये इतका मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्यातील वाहनाचा चालक हा अंधाराचा फायदा घेऊन पळून जाऊन फरार झाला असून सदर फरार संशयित आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास जयंत पाटील, निरीक्षक अविभाग करतात. तसेच अवैध हातभट्टी दारू निर्मिती केंद्रांवर कारवाई करण्याकामी विभागीय भरारी पथक राहुल पुणे विभाग, पोलीस विभागाचे अधिकारी, कर्मचारी, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल यांच्या समवेत सामूहिक मोहिमेचं आयोजन करून कुळवंची, तालुका उत्तर सोलापूर व शिवाजीनगर सोलापूर परिसरातील अवैध हातभट्टी दारू निर्मिती केंद्रावर छापे मारून सदर ठिकाणी उद्ध्वस्त गुन्हे नोंद करण्यात आले.
मग फोटो काढा तिकडे.
सदर कारवाईत अकरा गुन्हे नोंद करण्यात आले असून पाच आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईत सत्तावीस हजार दोनशे पन्नास लिटर रसायन, पाचशे पस्तीस लिटर तयार हातभट्टी दारू असा एकूण दहा लाख सत्तावन्न हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर कारवाई निरीक्षक पाटील, नवी घाटगे, आर एम चवरे तसेच दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सुखदेव सिंग, शिवकुमार कांबळे, धनाजी पोवार, सचिन शिंदे, राम निंबाळकर, सहाय्यक दुय्यम निरीक्षक संजय चव्हाण, जवान कर्मचारी यांनी पार पाडली.
झाड आहे ना?
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.